नमस्कार, मी साहेबराव सोनवणे, तहसीलदार साक्री. शासनाने महसूल विभागाने शंभर दिवस कृती कार्यक्रम आराखड्याअंतर्गत एकोणावीस तीन दोन हजार पंचवीसपासून या शासन निर्णयाद्वारे जिवंत सातबारा मोहीम सुरू केलेली आहे. शासनाने तहसीलदार यांची समन्वय अधिकारी या नात्याने माझी नेमणूक केलेली आहे. माझी साक्री तालुक्यातील सर्व खातेदारांना विनंती आहे की आपल्या सातबारामध्ये ज्या मयत व्यक्ती असतील त्यांचे मयताचे दाखले आणि इतर आवश्यक बाबींची पूर्तता तलाठीकडे तलाठी ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे करून तात्काळ या योजनेचा लाभ घेणं आवश्यक आहे. याचबरोबर शासनाने ॲग्रीस्टॅक योजनेबाबत देखील वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत. सध्या राज्य शासनाने राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या उद्दिष्टाने ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येत आहे आणि विविध शासकीय योजनांकरता आता लाभ घेण्यासाठी ॲग्रीस्टॅक किंवा फार्मर I D हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना या निमित्ताने विनंती करेल की नंतर शासकीय योजनांचा लाभ घेताना होणारी आपली गैरसोय टाळण्यासाठी आताच आपल्या जवळचे सी एस सी सेंटर्स असतील, आपले सेवा केंद्र असतील, या ठिकाणी जाऊन आपली ॲग्रीस्टॅक या योजनेअंतर्गत फार्मर I D मिळवण्याची प्रक्रिया आपण तात्काळ पूर्ण करून घ्यावी. तसेच शास शासनाच्या विविध योजना अंतर्गत आपल्याकडे सामाजिक अर्थसहाय्य योजना अंतर्गत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ आणि सेवानिवृत्ती योजना या योजनांमधून आपण लाभार्थ्यांना विविध लाभ देत असतो. शासनाने डी बी टी अंतर्गत या सेवांचा लाभ देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. साक्री तालुक्यात जवळपास चोवीस हजार लाभार्थी या योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत आणि सध्या डी बी टीचं काम चालू असून या लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट करण्याचं काम कार्यालयाच्या स्तरावर सुरू आहे. अजूनही पाचशे सहाशे लाभार्थी असे आहेत की ज्यांचा संपर्क होऊ शकलेला नाही. या निमित्ताने मी या योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना आवाहन करतो की त्यांनी त्यांचे आधार कार्ड तसेच जर अपंग दिव्यांग असतील तर दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र कार्यालयात तात्काळ जमा करावे, जेणेकरून आपल्याला डी बी टीचा लाभ घेता येईल आणि भविष्यात आपल्याला जो लाभ बंद होणार आहे त्याच्यावर आपल्याला तात्काळ कारवाई करणं सोपं होईल. मी सर्व तालुक्यातील साक्री तालुक्यातील शेतकऱ्यांना विनंती करतो की या सर्व बाबी ज्या आहेत आपल्या हितासाठी आहेत, कृपया या सर्व योजनांचा लाभ घेऊन प्रशासनाला सहकार्य करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.